हो.
हां.
हे सीतामाय पाण्यातली.
हां. हां.
हे आपली पूजा.
आणि हे?
हे दाल पाड्ड.
हे दांडी पाड्ड.
हां. त्याच्यावर कापूस ठेवायचा.
हां, कापूस ठेवायचा.
भाट्यावर ठेवायचा.
हां, हां.
कापूस.
हं.
सीताबाईवर ठेवायचा कापूस.
हं.
हे इथं पाण्याखालतं.
हं.
आणि हे विडा आहे इथं महादेवाचं, गणपती.
हां, हां.
पानाचा विडा.
हां, हां.
पानाचा विडा करायचा, त्याची पूजा करायची.
हं, हं. महादेव म्हणून?
नाही, आपला गणपती.
गणपती, हां.
एक ढोला करायचा.
काढायचा.
काढायचा.
हं, हं.
त्याच्यात कापूस भरायचा.
हं.
आरती करायची.
आरती करायची.
झाला?
झाला.
गाडग्यात गाडगं आपलं जगर.
हे जगरं. याच्यामध्ये दूध, तांदूळ, साखर, आपली खीर बनवल्यासारखं.
खीर बनवल्यासारखं.
खीर बनवल्यासारखं करायचं.
करायचं.
नैवेद्य ना?
हे पेटते हे.
हां, हां.
जसं जसं उतू जाईल, समजायचं, तसं तसं आपल्याला कापूस होईल.
हां, हां. हां, हां. अच्छा, शुभ म्हणून ते.
हो.
हां, हां.
साखर टाकायची मस्त त्याच्यात.
हं, हं.
दूध टाकायचं, मस्त भात, त्याचा भात बनवायचा.
हां, हां.
जगरेला लावलं नसेल ना कुकू. ते आता पेटते.
हं, हं.
जसं जसं उतू जाते तसं तसं मग आपल्याला कापूस होते.
मस्त. हं.
असं आहे ते.
हं.
इथं करायचा ढोला.
हं, हं. घरी भरतो तसा इथं थोडा भरायचा.
भरायचा.
हं. पाहिजे.
असं.
हं.
याचा कापूस ढोला.
कापूस वेचताना काढतो ना.
मस्त कापूस.
सुरुवातीचा ना?
हो.
हो, हो. कुठे गेला वेचारा?
हे इथं.
दिसू द्या ना तुम्ही. <laughs> कापूस वेचताना.
हळदी कुंकू लावायचं. टोपली भरा लागते.
हं.
सीता देवीची.
कापसाने?
कापसाने.
हां. ना आजी कुठे गेल्या?
आजी आहे तिकडं.
<laughs> आजीला दाखवावं लागेल ना कापूस वेचताना.
हे काय वरतं.
हे काढा, धूप काढा.
चांगले डगर वगैरे आणलं. पाणी टाकलं का याच्यामध्ये? टोपली?
टोपली धुतली बे.
चला, वेचा कापूस टाका टोपलीत.
टोपलीतच काय पाच.
भरला आहे, भरली असेल टोपली.
भरली नसेल राहिली.
हो.
नाही, ढोला भरला.
भरला?
भरला?
चांगलं झालं.
बघू कसा भरला.
हो का?
मी पूजा करायची आहे.
हां, हां.
करा ना. आरती करून.
हं.
थांब, थोडासा कापूस आणतो याला फक्त.
चांगली?
भरली नाही.